हॅलो एव्हरीवन, आज एक नवीन पॅटर्न आपण घेऊन येतोय. त्याच्यामध्ये जर बघितलं, कॉटन वरती आपण डिजिटल आता प्रिंट केलेली आहे. सो बघूया याच्यामध्ये कसे आपल्याकडे पॅटर्न असणार आहेत. सो यामध्ये तुम्ही बघू शकता, ऍक्च्युली फॅब्रिक जर बघितलं, हे फॅब्रिक कॉटन मध्ये आहे, पण याच्यावरती आपण टोटली डिजिटल अशी प्रिंट केली आहे. तुम्ही सगळ्यांनी जर बघितलं, पूर्ण डिजिटल अशी प्रिंट या साडीवरती करण्यात आली आहे. याच्यामध्ये कलर रेंज खूप भारी बनवली आहे, ज्यामध्ये आपल्याकडे आज मल्टिपल कलर्स असणार आहेत. एकदम मस्त आहे बघा, ह्या ठिकाणी बघू शकता, ही याची कलर रेंज असणार आहे. एकदम मस्त असा हा पीस आहे, पूर्णपणे पूर्ण डिजिटल असे याच्यावरती प्रिंट्स कंपनीने आपल्याला दिलेले आहेत. याचमध्ये जर आपण बघितलं, पिंक कलर शेड सुद्धा आपल्याकडे असणार आहे अवेलेबल. यामध्ये म्हणजे एकदम मस्त मस्त असे कलर शेड कॉन्ट्रास्ट मध्ये देण्यात आलेत आणि एकदम भारी असे हे पॅटर्न आज प्रत्युषने आपल्या सगळ्यांसाठी लॉन्च केले. त्याचमध्ये जर बघितलं, याच्यामध्ये येलो कलर सुद्धा आपल्या सगळ्यांसाठी कंपनीने अवेलेबल करून दिलेला आहे. आणि यामध्ये एकदम मस्त असं आपल्याकडे अजून एक पीस अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता, ऍक्च्युली याची कलर कॉम्बिनेशन असेल किंवा याच्यावरती जे काही आपण प्रिंट केलेले आहे ते एकदम मस्त. हे बघा, म्हणजे कुठल्याही लेडीने जर ह्या साडीला वेअर केलं, एकदम रुबाबदार दिसणार आहे. असे प्रोडक्ट या ठिकाणी प्रत्युषने दिलेलं आहे. सो याच्या ऑर्डर करायला विसरू नका आणि मल्टिपल ऑर्डर्स तुम्ही याच्या प्लेस करू शकता. Thank you.